नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रांतर्गत काही विशेष व्यक्तींचा जीवनप्रवास या सत्रांतर्गत जाणून घेत असतो. त्यांच्या या जीवनप्रवासातून आपल्याला प्रेरणा मिळावी आणि याचबरोबर आपण जर स्पर्धा परीक्षा देत असू तर काही विशेष व्यक्तींच्या जीवनावर आधारित सुद्धा प्रश्न उत्तरं आपल्याला स्पर्धा परीक्षांमध्ये असतात. तेव्हा स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर तुम्हाला हे सत्र अधिक उपयुक्त ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्यक्तिविशेष या सत्रात आपण सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे या व्यक्तींचा जीवनप्रवास जाणून घेत असतो. आजच्या या सत्रात आपण लॉर्ड लुई माउंटबॅटन यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. लुई माउंटबॅटन हे कोण होते? तर भारतातील शेवटचा ब्रिटिश व्हॉइसरॉय आणि स्वतंत्र भारताचा पहिला गव्हर्नर जनरल म्हणून लॉर्ड लुई माउंटबॅटन यांना ओळखलं जातं. त्यांचं संपूर्ण नाव होतं Louis Francis Albert Victor Nicholas of Battenberg. Lord Mountbatten हा प्रिन्स लुई ऑफ बॅटनबर्ग यांचा धाकटा मुलगा. प्रिन्स लुई यांचा जन्म 25 जून 1900 साली झाला. प्रिन्स लुई 1862 पासून ब्रिटिश नौदलामध्ये होता. स्वकर्तृत्वावर त्यांनी डिसेंबर 1912मध्ये ब्रिटिश नौदलामध्ये प्रमुख पद मिळवले. पहिल्या महायुद्धाला तोंड फुटल्यानंतर ब्रिटिश नौदलाला पुरेसे यश मिळवता आले नाही. त्यामुळे प्रिन्स लुई यांच्यावर टीका होऊ लागली. बॅटनबर्ग ह्या जर्मन नावामुळे आणि लहानपण ऑस्ट्रेलियामध्ये गेलेले असल्यामुळे त्यांच्या राष्ट्रप्रेमाविषयी शंका घेतली जाऊ लागली. म्हणून ऑक्टोबर 1914मध्ये त्यांना नौदल प्रमुखपद सोडावे लागले. जर्मन द्वेषाची ही लाट पुढेही टिकून राहिल्याने राजाने आणि राजघराण्याशी संबंधितांनी आपली जर्मन नावे बदलावीत असे शासनाने 1917मध्ये सुचवले. प्रिन्स लुई यांनी व्हिक्टोरिया राणीच्या नातीशी विवाह केल्यामुळे 1917मध्ये ते माउंटबॅटन झाले. लुई माउंटबॅटन वयाच्या 13व्या वर्षीच ऑझबर्न येथील रॉयल नेव्हल कॉलेजात दाखल झाले होते. जुलै 1916मध्ये त्यांनी प्रत्यक्ष नौदलात कॅडेट म्हणून प्रवेश केला. पुढे नौदलात त्यांना जे जे पदं मिळाले त्यावर आपल्या स्वकर्तृत्वाचा ठसा उमटवला. मुख्यतः नौदलातील संदेशवहन आणि दूरसंदेश यांचा त्यांनी विशेष अभ्यास केला होता. दुसरे महायुद्ध सुरू झाले तेव्हा केले या जहाजाचा कॅप्टन म्हणून माउंटबॅटन हे काम पाहत होते. युद्धात ते जहाज निकामी झाल्यानंतर काही काळ त्यांनी इलिस्ट्रियस ही विमानवाहू नौका देखील सांभाळली होती. पुढे त्यांच्या उत्कर्षाला खऱ्या अर्थाने प्रारंभ झाला. पंतप्रधान विन्स्टन चर्चिल यांनी 1941मध्ये तिन्ही सेनादलांच्या संयुक्त हालचालींचे सूत्रधार म्हणून माउंटबॅटन यांना नेमले.
या काळात युरोपातील त्यांच्या कर्तृत्वाचा आणि संघटना कौशल्याचा प्रभाव अमेरिकेचे अध्यक्ष फ्रँकलिन रुझवेल्ट यांच्यावर पडला. त्यामुळेच पुढे 1943मध्ये दक्षिण पूर्व आशियामधील दोस्त राष्ट्रांच्या सैन्याने सुप्रीम कमांडर म्हणून माउंटबॅटन यांची नेमणूक केली. आग्नेय आशियामध्ये दोस्त राष्ट्रांचे सैन्य सगळीकडे पराभूत होत होते. त्यामुळे माउंटबॅटन यांनी सैन्यामध्ये विश्वास निर्माण करून त्यांचे धैर्य वाढवले. त्याचप्रमाणे भर पावसाळ्यात ब्रह्मदेशात जपानच्या सैन्याशी मुकाबला करण्याची महत्त्वाकांक्षी योजना देखील राबवली. त्यामुळे आग्नेय आशियातील दोस्त राष्ट्रांच्या सैन्याची प्रतिमा खूपच उंचावली. मात्र ह्या युद्धात निर्णायक विजय मिळविण्याची त्यांची योजना पूर्ण झाली नाही, कारण दोस्त राष्ट्रांनी अणुबॉम्बचा वापर करून युद्ध संपवण्याचा निर्णय घेतला होता. तरीही सिंगापूरमध्ये जपानी सैन्याची शरणागती माउंटबॅटननीच स्वीकारली होती. यशस्वी सेनानी म्हणून त्यांनी स्वतःचा ठसा उमटवला. त्याचबरोबर ब्रह्मदेश, सिंगापूर आणि इतर देशांच्या रहिवाशांशीही त्यांनी चांगले संबंध निर्माण केले. पश्चिमी साम्राज्यशाहीखाली असलेल्या देशांमध्ये युद्धानंतर राष्ट्रवादाला निर्णायक रूप आले आणि तेथील राष्ट्रवादी चळवळी प्रखर बनल्या. या चळवळींकडे पाहण्याचा माउंटबॅटन यांचा दृष्टिकोन उदार आणि समंजस होता. 1920 ते 1945 या कालखंडात भारतात राष्ट्रवादी आंदोलन देशव्यापी झाले. माउंटबॅटन यांच्या या उदार दृष्टिकोनामुळे महायुद्धानंतर निवडून आलेल्या क्लेमेंट ॲटलींच्या मजूर पक्षाच्या शासनाने माउंटबॅटन यांना भारताचे व्हॉइसरॉय म्हणून पाठवण्याचा निर्णय घेतला. 1947मध्ये माउंटबॅटन भारतात आले. सेनानी म्हणून यशस्वी ठरलेल्या माउंटबॅटनवर शासनप्रमुख होण्याची आणि भारतातील ब्रिटिश राजवट संपुष्टात आणण्याची जबाबदारी पडली. मार्च 1947मध्ये माउंटबॅटन भारतात आले. यावेळेस भारतातील परिस्थिती अत्यंत स्फोटक होती. हिंदू मुस्लिम तणावांनी अत्यंत गंभीर स्वरूप धारण केले होते. 1946मध्ये नौदलाचे बंड, भारत छोडो आंदोलन आणि दुसऱ्या महायुद्धाचा ब्रिटनला बसलेला फटका यामुळे भारतावर फार काळ नियंत्रण ठेवणे शक्य नाही याची जाणीव मजूर पक्षाच्या शासनाला झाली होती. म्हणूनच स्टॅफर्ड क्रिप्स योजना व त्रिमंत्री योजना अयशस्वी झाल्यानंतरही ब्रिटिशांनी भारताला लवकरात लवकर स्वातंत्र्य देण्याचा निर्णय घेतला. माउंटबॅटन यांनी भारतातील जबाबदारी स्वीकारण्यापूर्वी ॲटलींच्या मागे लागून 1948 पूर्वी स्वातंत्र्य देण्यात येईल अशी घोषणा करवून घेतली. प्रत्यक्षात स्टॅफर्ड क्रिप्स यांची आणि नंतरची त्रिमंत्री योजना यांच्यावरील चर्चेतून काँग्रेस आणि मुस्लिम लीग एकत्र येणे अशक्य आहे हे स्पष्ट झाले होते आणि फाळणीची अपरिहार्यता बहुतेक काँग्रेसने स्वीकारली होती. माउंटबॅटन यांनी प्रत्येक नेत्याशी स्वतंत्रपणे प्रदीर्घ चर्चा करून जवळजवळ सर्वच नेत्यांचा विश्वास संपादन केला होता.
आकर्षक व्यक्तिमत्व, थंड डोक्याने युक्तिवाद करण्याची शैली, भारताच्या प्रश्नाबद्दलची कळकळ आणि इतर कोणत्याही व्हॉइसरॉयच्या तुलनेने माउंटबॅटन यांना मिळालेले विशेष अधिकार यामुळे त्यांना झटपट निर्णय घेणे शक्य झाले. भारतातील चिघळणारी परिस्थिती लक्षात घेऊन 3 जून 1947 रोजी त्यांनी 15 ऑगस्ट 1947 रोजी भारतास स्वातंत्र्य देण्याची घोषणा केली. इतक्या अल्पमुदतीचे दडपण आल्याने काँग्रेस आणि लीगच्या नेत्यांना फाळणीच्या योजनेबद्दल शब्द फिरवता येणार नाही अशी त्यांची अटकळ होती. फाळणी अटळ आहे असे मत बनल्यानंतर अत्यंत धूर्तपणे, मुत्सद्देगिरीने आणि कार्यक्षम रीतीने त्यांनी संपूर्ण योजना राबवून 14 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र पाकिस्तान आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र भारत जाहीर करून सत्तांतर घडवून आणले. हे करीत असतानाच दोन्ही स्वतंत्र राष्ट्रे ब्रिटिश राष्ट्रकुलातच राहावी यांसाठी देखील त्यांनी यशस्वीपणे प्रयत्न केले. काँग्रेस नेत्यांचा त्यांनी एवढा विश्वास संपादन केला की स्वतंत्र भारताचे गव्हर्नर जनरल म्हणून काम पाहण्याची जबाबदारी त्यांच्यावरच टाकल्या गेली. ऑगस्ट 1947 ते जून 1948 या कालावधीत ते भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते. भारताच्या फाळणीबद्दल माउंटबॅटन यांची भूमिका नंतर वादाचा विषय झाली असली तरी त्यांचे भारताविषयीचे प्रेम वादातीत होते. प्रत्यक्ष फाळणीचा अप्रिय निर्णय त्यांनी अत्यंत कौशल्याने राबवला. तो राबवित असताना ब्रिटिशांच्या हितसंबंधांना संरक्षण देण्याचे धोरणही त्यांनी कटाक्षाने पाळले. भारतातून परत गेल्यानंतर 1948च्या जूनमध्ये ते पुन्हा नौदलाच्या सेवेत रुजू झाले. 1952 ते 1955 या काळात ते भूमध्य समुद्राच्या क्षेत्रातील नाटोच्या नौदलाचे कमांडर इन चीफ होते. 1955मध्ये ते ब्रिटिश नौदलाचे प्रमुख म्हणजेच फर्स्ट सी लॉर्ड बनले. 1959 ते 1965पर्यंत संरक्षण विभागाचे प्रमुख म्हणजेच चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ या नात्याने तिन्ही सैन्य दलांच्या सुसूत्रीकरणाची फार महत्त्वाची कामगिरी त्यांनी पार पाडली आणि मग ते सेवानिवृत्त झाले. माउंटबॅटन यांना राजघराण्याशी असलेल्या आपल्या नात्याचा फार अभिमान होता. देखण्या व्यक्तिमत्वाच्या माउंटबॅटन यांचा विवाह 1922मध्ये एडविना ॲशली या श्रीमंत आणि सौंदर्यसंपन्न युवतीबरोबर झाला होता. माउंटबॅटन आणि एडविना दोघेही त्या काळी त्यांच्या उदार, काहीशा डावीकडे झुकलेल्या विचारांबद्दल प्रसिद्ध होते. प्रत्यक्षात त्यांचा विचार आणि कार्य दोन्ही जहाल किंवा समाजवादी नव्हते, तर मानवतावादी स्वरूपाचे होते. माउंटबॅटन दाम्पत्य आणि पॅट्रिशिया व पॅमेला या त्यांच्या मुली. त्यांनी भारतीय जनतेला आपलेसे करून टाकले होते. सर्वसामान्यांमध्ये मिसळण्याचा त्यांचा गुण हेच त्यांचे मुख्य कारण. माउंटबॅटन हे आयर्लंडमधील त्यांच्या डोनेगल उपसागरातील घराजवळ मासेमारी बोटीमध्ये असताना आयरिश दहशतवाद्यांनी ठेवलेल्या बॉम्ब्सच्या स्फोटामधून त्यांचा मृत्यू 27 ऑगस्ट 1979 रोजी झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 27 ऑगस्ट, लॉर्ड माउंटबॅटन यांचा स्मृतिदिन. त्याच निमित्ताने आजच्या या सत्रात आपण त्यांच्या जीवनप्रवासाविषयी माहिती घेतली. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली या बाबतीत फीडबॅक किंवा सजेशन द्यायला विसरू नका. त्याकरता आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत सुरक्षित राहा, काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ जगा आणि हो, ऐकत रहा आमचा चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.